पंचायत समितीमधील अनेक विभागाची बत्ती गुल, मलिदा खाऊ नये यासाठी उचलले पाऊल. रिसोड पंचायत समितीमधील अनेक विभागाचा गटविकास अधिकारी यांच्या आदेशाचे कापला वीज पुरवठा. यामध्ये पाणीपुरवठा विभाग, बाल विकास प्रकल्प, शिक्षण विभाग व बचत गट विभाग यांच्या विभागाची बत्ती गुल करण्यात आली आहे. या अगोदर रिसोड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रमोद बदरखे यांनी या चारही विभागाला स्वतंत्र ऑनलाईन मीटरसाठी अर्ज करण्याची लेखी सूचना देण्यात आलेल्या असताना या विभागाने कोणतीही दखल घेतलेली नाही. या विभागाला स्वतंत्र विद्युत बिल भरण्यासाठी निधी येतो, परंतु संपूर्ण पंचायत समितीच्या विद्युत पुरवठ्यासाठी सद्यस्थितीत एकच मीटर असून त्याचा सर्व भार पंचायत समितीच्या एका मीटरवर येत असल्याने व जादा बिल येत असल्याने बिल भरण्यासाठी हे विभाग सहभाग घेत नाहीत. पंचायत समितीच्या आवारातील सर्व इमारतीमधील लाईट बिल येत असल्याने रक्कम जास्त होत आहे. पंचायत समितीच्या मुख्य इमारतीमधील विद्युत पुरवठा कायम ठेवण्यात आला तर पाणी पुरवठा विभाग, शिक्षण विभाग, एकात्मिक बाल विकास विभाग आणि बचत गट या चारही विभागाच्या इमारतीमधील विद्युत पुरवठा कापण्यात आला आहे. सदर इमारतीमधील विभागांनी आपापल्या विभागाचे मीटर नवीन नवीन अर्ज करावे यासाठी लेखी पत्र सुद्धा दिले आहे. विद्युत बिलासाठी स्वतंत्र निधी या विभागाला येत असताना इतके दिवस या चारही विभागाने विद्युत पुरवठ्यासाठी येणारा निधी गडप केल्याचे यावरून लक्षात येते. परंतु अद्यापही नवीन मीटरसाठी ऑनलाईन अर्ज केले नसल्याने समजते. गटविकास.